सुटल्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला, एक गाडी बाद झाली. 7 गाड्या पाहतात आणि 7 गाड्याचा महासंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं काय पण घडू शकतं आणि घडलं. दिवस हा प्रत्येकाचा परत एकदा सिद्ध झालं. बऱ्याच दिवस या ठिकाणी मालकाची इच्छा होती आणि शेवटी एकदा मालकासाठी पळा. सेमीफायनल 5चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी राहुल फौजी शिरसवस्ती खडाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेला दिलीप ड्रायव्हर शिरसवस्तीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला राहुल फौजी शिरसवस्तीकरांचा गल्लास पळाला आणि त्याच्यासोबत डावीला पाहिला रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली आणि गाडी फायनल साठी पात्र केली दिलीप ड्रायव्हर शिरसवस्तीकरांनी.
या ठिकाणी राहुल फौजी खडाव यांच्याकडे या ठिकाणी दिलपा ड्रायव्हरसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आल्याने समालोचन कर्त्यासाठी 100चं बक्षीस दिलं. धन्यवाद.